उत्तर प्रदेशातून आरोग्य विभागाला लाजवेल एक अशी धक्कादायक घटना समोर आली आहे. राज्यातील लखीमपूर खेरी जिल्ह्यात एका मुलाने न घाबरता एका मगरीशी झुंज देत आपले बल व शौर्य दाखविले आहे. काही मिनिटे तो मगरीच्या तातडीतून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपड करत राहिला. मात्र या झटापटीत त्याला आपला एक हात गमवावा लागला आहे. त्यानंतर या मुलाला उपचारासाठी चक्क निघास सामुदायिक आरोग्य केंद्रात नेले. या ठिकाणी त्याच्यावर चक्क बसण्यासाठी असलेल्या बेंचवर त्याचा उपचार करण्यात आला. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आला आहे. त्यामध्ये दिसत आहे की मुलगा बेंचवर झोपला असून त्याला तिथेच सलाईन लावली आहे. मुलाची प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविले आहे. मिळालेल्या माहितीनुसार 11 वर्षीय मुलगा अंकित कुमार शुक्रवारी 18 जून रोजी आपल्या आईसोबत गवत गोळा करण्यासाठी गावाबाहेर गेला होता. अंकित तलावाजवळ पोहोचताच पाण्यात लपलेल्या मगरीने त्याला पकडले. हे पाहून अंकितच्या आईला धक्काच बसला आणि ती जोरजोरात ओरडू लागली. तिने मोठ्या मगरीला काठीने मारहाण करण्याचाही प्रयत्न केला, मात्र मगरीने अंकितला तलावात ओढणे सुरूच ठेवले. अंकित मात्र सर्व शक्ती लावत मगरीशी लढत राहिला. त्यानंतर आईचा आरडाओरडा ऐकून काही लोक तेथे आले आणि त्यांनी कसेतरी मगरीच्या जबड्यातून अंकितची सुटका केली. तोपर्यंत मगरीने अंकितचा डावा हात चावून खाल्ला होता. मात्र तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.